बंजारा तीज हा एक पारंपरिक सण आहे, जो बंजारा समाज मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. या सणाचं विशेष महत्त्व आहे आणि त्याच्या साजरा करण्याच्या पद्धतीतून बंजारा समाजाची संस्कृती आणि परंपरा दिसून येते. नारळी पौर्णिमा ते गोकुळ अष्टमी दरम्यान साजरा केल्या जाणाऱ्या दहा दिवसाच्या तीज महोत्सव माहूरमध्ये श्री सेवादास नगर येथील तांड्याचे नाईक पांडुरंग राठोड, कारभारी विष्णू जाधव, वसंतराव चव्हाण, सुभाष पवार, प्रेमसिंग राठोड, अरविंद जाधव, रोहिदास राठोड, सुरेश राठोड व युवा पिढी तसेच कुमारिका आणि महिला भगिनी यांच्या पुढाकारानं तीज उत्सव आनंदानं साजरा करण्यात आला. संत सेवालाल महाराज यांना नैवेद्य दाखवून पूजा अर्चा करून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक सेवादास नगर येथून थेट पैनगंगा नदीवर नेऊन विसर्जन करण्यात आले आणि सणाचे समारोप करण्यात आले. या उत्सवामुळे बंजारा समाजाचे सामाजिक एकता, सांस्कृतिक वारसा, आर्थिक समृद्धी प्राप्त व्हावी यासाठी उत्सवानिमित्तानं प्रार्थना करतात. प्रतिनिधी महेश ठाकूर, न्यूज सेवन मराठी, माहूर, नांदेड.
हे जवाऱ्याचा कार्यक्रम आहे. त्या तांड्याचे परंपरागत मी पांडुरंग नाईक माहूर आणि हे परंपरागत आमचं ते जवाऱ्याचा कार्यक्रम हे चालणार आहे, पुढे पण चालू राहणार आहे. त्याच्याकरता हे जवारा दहा दिवसाचा राहतो. हा गोकुळ अष्टमीला हा जवारा शिरवल्या जातो नदीवर, पैनगंगेवर. हा हा जवारा जो आहे हजारो वर्षाचा चालू आहे, पिढ्याने पिढ्या चालू आहे कार्यक्रम.
ही बंजारा ही जेवारा म्हणजे काय आहे, हजारो वर्षापासून ही परंपरा चाललेली आहे आणि माहूर तांड्यामध्ये पण हजारो वर्षापासून ही परंपरा जेवारी चालू आहे आणि चालू राहणार आहे.
आज आमचं हे तीज उत्सव आणि हा सर्वात मोठा सण असून आज आमची माता बहिणी इथं आणि खरं तर हे बहिणीचेच कार्यक्रम असतो, आमच्या लहान लहान मुलींचे असते. हे जगदंबा मातेचं हे जो आहे हे सगळ्यात मोठी माता आम्ही सण मानतो आणि हे हजारो वर्षापासून हे परंपरागत चालू आहे आणि समर्पण चालू राहणार. आणि हा हा उत्सव जो आहे सगळ्या घरोघरी आज हे माहूरगडामध्ये साडेतीनशे ते साडेचारशे घरांची वस्ती आहे. या माहूरगडाच्या वस्तीमध्ये हजारो वर्षाप्रमाणे चालूच आहे आणि चालूच राहणार आहे. तरी या मातेला तरी नारळी पौर्णिमाच्या वेळेस आमचं या मातेचं आगमन होतो आणि आगमन झाले की मग दहा दिवस आज हे गोकुळाष्टमी झाली तर आज आज याचं या देवीचं विसर्जन आहे. तर या आईचं विसर्जन या इथं नदा पेनगंगा नदी मा नदी आहे, तर त्या नदीमध्ये आता वाजा गाजानी आम्ही तर विसर्जन करण्यासाठी आता इथून आता निघणार आहोत. आणि माता आमच्या बापूचं भोग लागलेलं आहे सेवालाल महाराजांचं, तरी आता हे भोग झालं की लगेच आम्ही इथून मिरवणूकला चालू करणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.